फोन आला की मम्मी असं असा माझा ॲक्सिडेंट झाला आहे आणि मी ह्या हॉस्पिटलमध्ये आहे करून.
हम्म, हम्म. अच्छा.
अं, तर मी म्हटलं की कुठे? तो बोलतो मी बरा आहे, मला काही झालं नाही आहे, मी मस्त आहे, फक्त माझा ॲक्सिडेंट झाला आहे छोटासा, मी येतो अर्धा एक तासात घरी.
हम्म. हा. हा. हा.
साडेतीन झाले, चार झाले, साडेचार झाले, तरी अजून आला नाही.
हा.
के एमला हॉस्पिटलमध्ये होता तो.
अच्छा. हा.
तर अ, मी म्हटलं अजून नाही आला. मी परत फोन केला तर त्याच्या मित्राने मला कॉल फोन उचलला आणि बोलला काकी आम्ही आहोत, आम्ही एका तासात येतो, फक्त तिथली थोडीशी प्रोसिजर करतो आणि आम्ही येतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर माझं स्वामींचं नाव चालूच होतं.
श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज अ, अंधेरीहून तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आज आपल्यासोबत स्वामी भक्त संगीता विनोद निकमताई आलेले आहेत. ते आपल्याला महाराजांचा आलेला अनुभव शेअर करणार आहे. तर नक्कीच आपण त्यांच्याकडून महाराजांचा अनुभव ऐकूया. श्री स्वामी समर्थ ताई, तुमचं या चॅनलमध्ये स्वागत आहे. ताई, आम्हाला नक्कीच आनंद होईल तुम्ही आम्हाला अनुभव शेअर कराल.
श्री स्वामी समर्थ.
हा.
माझा अनुभव असा आहे की मी स्वामींच्या ह्याच्यामध्ये आमच्या शेजारी प्रज्ञावहिनी राहतात त्यांच्या ह्याच्यातनं आली.
हम्म.
अं, त्यांनी मला म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये घेऊन आल्या स्वामींच्या प्र प्रचारामध्ये.
अच्छा. हा.
अं, मी काहीच ह्याच्यात मला काहीच ज्ञान नव्हतं स्वामींचं. त्यांनी मला एक छोटीशी पु पुस्तक दिलं स्वामींचं की हे तू रोज वाच करून, अं, नित्यसेवा म्हणून.
हम्म. एक कुठल्या सालीची गोष्ट आहे?
ही तरी दोन हजार अठरा एकोणीसची गोष्ट आहे.
अच्छा.
हां, तेव्हापासून मी ह्याच्यामध्ये आली स्वामींच्या हां सेवेमध्ये.
सेवेत आहे.
आणि पुस्तक वाचायची फक्त, बाकी काही सेवा नाही करायची आणि नामस्मरण करायची एक माळ. नंतर नंतर मग आम्ही कुरवपूर केलं, पिठापूर केलं, असं खूप आम्ही मग स्वामींच्या ह्याच्यामुळे आम्ही भरपूर ठिकाणी जाऊन आलो.
बरोबर.
मग नंतर आमचं नामस्मरण चालू झालं मठामध्ये, घरी सगळ्यांच्या असं.
अच्छा. हम्म.
आणि नामस्मरण करता करता मग एक दिवस असं मी अशीच बसली होती, दोन हजार एकोणीस नाही दोन हजार वीस एकवीसला असेल, मी बसली होती नामस्मरण करत रात्रीची बारा एक वाजता बसली होती. आणि माझा मुलगा त्याच्या मित्राच्या बड्डेला गेला होता.
अच्छा.
बड्डेवरून तो रात्री एक दीड वाजता येत होता आणि मी नामस्मरण करत होती. मला काहीच माहीत नाही तो कुठे आहे काय आहे. आणि मी आपली अकरा माळी स्वामींचा जप केला आणि मग पुन्हा शंकर महाराजांचा जप करायला बसलेली. त्या पण मी झाल्या पाच माळी केल्या आणि त्याचा काय फोन नाही आला. मी पण रागाने काय फोन नाही केला. मी म्हटलं येईल तो करून. बोललेला दहा मिनिटात येतो, दहा मिनिटाचे दोन वाजले तरी नाही आला. आणि करून मी झोपली. झोपली तर झोप पण लागत नव्हती. आणि अचानक त्याचा साडेतीनला फोन आला की मम्मी असं असा माझा ॲक्सिडेंट झाला आहे आणि मी ह्या हॉस्पिटलमध्ये आहे करून.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा.
अं, तर मी म्हटलं की कुठे? तो बोलतो मी बरा आहे, मला काही झालं नाही आहे, मी मस्त आहे, फक्त माझा ॲक्सिडेंट झाला आहे छोटासा, मी येतो अर्धा एक तासात घरी.
हम्म. हा. हा. हा.
साडेतीन झाले, चार झाले, साडेचार झाले, तरी अजून आला नाही.
हा.
के एमला हॉस्पिटलमध्ये होता तो.
अच्छा. हा.
तर अ, मी म्हटलं अजून नाही आला. मी परत फोन केला तर त्याच्या मित्राने मला कॉल फोन उचलला आणि बोलला, काकी आम्ही आहोत, आम्ही एका तासात येतो, फक्त तिथली थोडीशी प्रोसिजर करतो आणि आम्ही येतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर माझं स्वामींचं नाव चालूच होतं की स्वामी तो सुखरूप येऊ दे घरी करून.
हम्म. अच्छा.
आला घरी, बघितलं तर त्याला कुठेच काही लागलं नव्हतं, फक्त त्याची करंगळी पूर्णपणे बँड झालेली, हाड मोडलं त्याचं करंगळीचं आणि पायाला थोडंसं लागलेलं.
हं. हम्म.
रात्र कशी तरी काढली त्याने आणि सकाळी पहिलं त्याला डॉक्टरकडे घेऊन गेले मी.
हम्म.
बघितलं तर त्याचं हाड मोडलं होतं, पूर्णपणे हाड गेलेलं त्याचं.
बापरे.
म्हणजे त्याचं मरता मरता वाचला अशी अवस्था होती त्याची. एवढ्या तो जोरात स्पीड ब्रेकरवरती आपटला की त्या ठिकाणी त्याचा जीव गेला असता, एवढ्या जोरात आपटला. म्हणजे आम्ही नंतर एक आठ दिवसाने येत होतो, नाही तो त्याचा मित्र दुसऱ्या दिवशी गेला तिकडे आणि त्याने विचारलं, पानपट्टीवाला होता तिथे, रात्रीचे पानपट्टीवाले असतात ना, तर त्याने पानपट्टीवाल्याला विचारलं की ते रात्री ॲक्सिडेंट झाला. हा हो तो गया, पर वो बच्चा जिंदा है की मर गया पता नहीं, असा बोलला तो.
बाप.
नंतर अ, मला त्याने आठ पंधरा दिवसाने तिकडून पुन्हा असं रिक्षाने आम्ही येत होतो, तर मला त्याने दाखवलं की मम्मी हे बघ इथे आपटलो मी. म्हणलं अरे एवढ्या जोरात आपटलास, म्हणजे त्याचा जीव त्या ह्याच्याने वाचला स्वामींच्या.
हम्म.
मी नामस्मरण करत होती पण त्या ह्याच्यामध्ये त्याचा कवच बनले स्वामी.
नक्कीच.
मा-, माझ्यासाठी ते कवचच होतं त्याच्यासाठी ते.
महाराजांचे कवच होते. नक्कीच, नक्कीच.
आणि त्या ह्याच्यातनं मग त्याची करंगडी गेली, फक्त शॉर्ट.
म्हणजे म्हणजे म्हणतात ना की एवढं सगळं वाचलं पण ते काही एखाद्या करंगळीवरती
हो, करंगळीवरती त्याचा जीव बेतला. बस एवढा माझा, हा माझा खूप मोठा अनुभव आहे
प्रश्नच नाही. म्हणजे महाराजांचं आहे ना की तारक मंत्रामध्ये की आज्ञेविना काळ नाही त्याला, महाराजांच्या आज्ञेशिवाय काळ पण तुम्हाला हात लावू नाही शकत.
तारक मंत्रामध्ये. हो, काहीच नाहीच लावू शकत. आणि मग नंतर त्याला मी स्वामींच्या ह्याच्यामध्ये आणलं.
आणि हम्म.
मग त्याच्यानंतर तो जातो होता, आता मठामध्ये वगैरे जातो, कधी जातो मला माहिती नाही, पार्ल्याच्या मठामध्ये जातो.
अच्छा. जात. अच्छा.
त्याला मी बोलली ना की तू जा म्हणून, मी माझा माझा जातो, तू मला सांगू नकोस असं बोलतो.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
पण तो जातो, मठात जातो, स्वामींचं हे करतो. मला बोलतो किती करतेस किती करतेस, पण तो स्वतः पण करतो, ते दाखवत नाही तो अजिबात. हे त्याचं हे आहे. आणि स्वामी करून घेतात त्याच्याकडून, सगळं करून घेतात.
चालेल.
आणि आता तो एकदम मस्त आहे, फक्त त्याच्या परणीमध्ये जीव नाही अजिबात. हा स्वामींचा माझा खूप मोठा अनुभव आहे.
महाराज ते पण देतील कधीतरी.
हो. <laughs>
नक्कीच महाराजांच्या चरणी प्रार्थना त्या गोष्टीबद्दल.
आणि काय अजून ताई, अजून कुठला अनुभव?
आणि माझा स्वतःचा अनुभव आहे. आम्ही असंच दोन हजार अठरा एकोणीसला त्यांच्या बहिणीकडे गेलेलो बोरिवलीला रक्षाबंधनला, आणि ट्रेन पकडली आणि ट्रेन ते पुढच्या डब्यात बसले आणि ट्रेन चालू झाली.
हम्म. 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 हम्म.
ट्रेन चालू झाली म्हणजे आणि ते चढले म्हणजे मला चढणं भागच होतं, कारण की मी मागे राहू नाही शकत, म्हणून मी जबरदस्ती चढली.
बरोबर.
तर मी अगदी काटोकाट ट्रेनच्या ह्याच्यावरती उभी होती आणि मी आपलं नामस्मरण चालू होतं की स्वामी आता मी पडली तर तुम्ही मला बघायचंय करून, आणि पाठून मला हात पकडला आणि कोणी खेचलं मला माहिती नाही, पण मला आतमध्ये ढकललं आणि मी अगदी मधोमध जाऊन उभी राहिली आणि मी अंधेरी स्टेशनला उतरली आणि मी आली.
हम्म. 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 हा. हम्म. अच्छा.
कोण होतं काय होतं मला काहीच माहिती नाही, पण मी त्या ह्याच्यामध्ये तेवढा बोरिवली ते अंधेरी पूर्ण स्वामींचं नाव चालू होतं माझ्या तोंडामध्ये, स्वामी मला वाचवा, स्वामी मला वाचवा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
बापरे, म्हणजे
हा एक माझा खूप आहे.
नामात शक्ती आहे.
नामात शक्ती आहे, तारक मंत्रामध्ये शक्ती आहे, स्वामींच्या ह्याच्यामध्ये शक्तीच शक्ती आहे.
नक्कीच ताई, खूप खूप धन्यवाद तुम्ही तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल. तर मित्रांनो, अ, अशक्य ही शक्य करतात स्वामी या अनुभवावरून आपल्याला अ, एक महाराजांचं ही ओळ आहे ती नेहमीच आठवते आणि खरंच खूप छान होता अनुभव. खरंच तुम्हाला पण देखील महाराजांचा अनुभव आला असेल तर नक्कीच आमच्यापर्यंत कॉल करा. अ, आपण या चॅनलच्या मार्फत शेअर करू व पाली जिल्हा रायगड इथे स्वामींचा आपण मठ स्थापन करत आहे. त्या स्थापनेबद्दल जर तुम्हाला डिटेल्समध्ये विचारायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री.